अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते, शून्य जमा खाते, शाखेमधून व्यवहार, ATM card सुविधा, स्वस्त दरात कर्ज उपलब्ध, प्रोसेसिंग शुल्क वाजवी दरात. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक, आपुलकीने वागणारी माणसं.
अयोध्या नगरीचे जगद्गुरू परमहंस आचार्यजी महाराज यांचा भारत भ्रमण दौरा सुरू आहे. यावेळी प्रथमच त्यांनी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड शहरात आगमन केलं. सनातन धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना काही समाजकंटकांचा त्यांनी कडाडून विरोध केला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ देणार असेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. मुरबाडमध्ये अयोध्या नगरीचे जगद्गुरू परमहंस आचार्यजी महाराज यांचे मुरबाड नगरीत आगमन होताच संपूर्ण मुरबाड शहरातून रथामध्ये जगद्गुरू महाराज यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीचा रथ हा माऊली गार्डन हॉलच्या प्रांगणात येऊन तेथे अयोध्याचे जगद्गुरू महाराज यांनी व्यासपीठावरून उपस्थित संयुक्त तत्वधान संत समितीचा मुरबाडकरांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व सांप्रदायिक भक्तगण यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. या संत व्यासपीठावरून जागतिक जीवनगौरव पुरस्कार अयोध्याचे जगद्गुरू परमहंस आचार्यजी महाराज तसेच काशी परिषद प्रभारी विश्वगुरू सन्मानित हरिभक्त पारायण नामदेव महाराज हरड यांच्या हस्ते ज्या ज्या मान्यवरांनी समाजात चांगले काम केलं आहे त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून देण्यात आली. यामध्ये आमदार किसन कथोरे, हरिभक्त पारायण कमलनाथ महाराज, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, ठाणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुभाष पवार, मुरबाड वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, हरिभक्त पारायण रामभाऊ दळवी, मधुकर आप्पा घुले, पत्रकार बाळासाहेब भालेराव, माजी नगराध्यक्ष शीतल तोंडलीकर, संतोष चौधरी, नगरसेवक विनोद नार्वेकर, उद्योगपती पंढरीनाथ आलम यांना जागतिक महासन्मान जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
देखिए, मैं विश्व हिंदू सिख महापरिषद का अंतर्राष्ट्रीय अध्यक्ष एवं आचार्य पीठ तपस्वी छावनी पीठाधीश्वर जगत गुरु परमहंस आचार्य। आज हमने अपने संगठन का अंतर्राष्ट्रीय धर्माचार्य नामदेव जी को नियुक्त किया है और 204 देशों में हमारे सनातन धर्म को प्रचार प्रसार करने के लिए लोग काम कर रहे हैं। बस यही है कि जो हमारी संस्कृति है, जो आज संवैधानिक पदों पर बैठे हुए लोग सनातन धर्म को मिटाने का चैलेंज दे रहे हैं, चाहे स्टालिन हो, चाहे DMK सांसद ए राजा हो या तमाम ऐसे लोग हैं। अब ये समय आ गया है कि सनातन धर्म की रक्षा के लिए हर तरह से लोग जो है कमर कसें। और जो छत्रपति शिवाजी महाराज का संकल्प था हिंदवी स्वराज्य, अब उसको पूरा करना। हिंदवी स्वराज का मतलब है हिंदू राष्ट्र, हिंदवी स्वराज मतलब हिंदू राष्ट्र। तो भारत अब संवैधानिक रूप से हिंदवी स्वराज यानी हिंदू राष्ट्र बने और हमारी जो संस्कृति है, भारतीय संस्कृति माने वैदिक संस्कृति, उसका प्रचार प्रसार होना चाहिए। बीच में मुगल काल में या ब्रिटिश गवर्नमेंट में जो पाश्चात्य यहाँ घुसा है उसको हटाना है और भारतीय संस्कृति का फिर परचम पूरी दुनिया में लहराना है। तो कोशिश नहीं, संवैधानिक पदों पर बैठे हुए, जैसे अभी उदयनिधि स्टालिन ने कुछ दिन पहले कहा था कि डेंगू, मच्छर, मलेरिया और कोविड की तरह सनातन धर्म को समाप्त कर देना चाहिए। और ये तमाम तरह के लोग जो बयान दे रहे हैं, तो अब समय है, देखिए सनातन धर्म ही एक धर्म है और 2000 वर्ष से कुछ बीच पंथ मजहब आए हैं और धीरे धीरे वो भी घर वापसी कर रहे हैं। तो सनातन धर्म की रक्षा करते, धर्मो रक्षति रक्षित है, धर्म की रक्षा करना प्रत्येक सनातनी का कर्तव्य है और हम सब लोग इसके लिए कटिबद्ध हैं। जो सनातन धर्म को मिटाने की बात करेगा उसको हम लोग मिटा देंगे। बिल्कुल चुनाव जो है तो जो सनातन धर्म की रक्षा की बात करेगा वो जीतेगा। वो सनातन धर्म की रक्षा के लिए, जैसे मोदी जी ने कहा कि सनातन धर्म के विरोधियों को बख्शा नहीं जाएगा, इसलिए उनकी जीत पक्की है। सनातन धर्म की रक्षा की बात करेगा उसको हम लोग पूर्ण बहुमत से जिताएंगे और जो सनातन धर्म को मिटाने की बात करेगा उसको हम लोग जड़ से मिटाएंगे।
तसेच या व्यासपीठावर टाकेश्वर मठाधिपती योगी फुलनाथ महाराज यांना राष्ट्रीय धर्मगुरुपदी नियुक्ती करण्यात आल्याचे घोषित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजक हरिभक्त पारायण काशी परिषद प्रभारी विश्वगुरू सन्माननीय नामदेव महाराज हुरड यांना आंतरराष्ट्रीय धर्माचार्य ही पदवी बहाल करण्यात आली. तसेच संत व्यासपीठावर अयोध्या नगरीचे जगद्गुरू परमहंस आचार्यजी महाराज यांनी भक्त भाविकांना मार्गदर्शन केलं.
या माझ्या मुरबाडच्या मातीमध्ये साक्षात जगद्गुरू यांचं आगमन झालं. सर्व जाती धर्म पंथ संप्रदायांना त्यांनी अतिशय उद्बोधन केलं. विश्वशांतीचा संदेश, पर्यावरण शुद्धी आणि कन्या बचाव, अनेक विविध प्रकारचे हे जे उपक्रम आहेत ते संकल्प घेऊन पूर्ण देशामध्ये आणि मला प्रचार करण्याची संधी जगद्गुरूंच्या माध्यमातून मिळाली. आणि अनेक प्रकारचे जे आंतरराष्ट्रीय जे पदं आहेत मला आत्तापर्यंत सर्वांनी दिली, पण ते निष्काम सेवेचं फळ आहे. या मुरबाड तालुक्यामध्ये हे कार्यक्रम राबवत असताना कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न करता कोणाकडेही आम्ही या कार्यक्रमासाठी म्हणजे मागणी केली नाही, पण लोकांनी भरभरून मदत केली, त्यांची ती खुशी आहे. सगळ्या समाजाचे जाती धर्माचे लोक आले, सर्व पक्षाचे लोक आले आणि त्यांनी माझ्या मुरबाडच्या नगरीमध्ये आलेल्या जगद्गुरूंचं अत्यंत उत्तम स्वागत केलं. संपूर्ण मुरबाड नगरीमधून सोहळा पालखी सोहळा निघाला किंवा रथयात्रा निघाली, त्याबद्दल मी मुरबाडकरांचा आभार मानतो, धन्यवाद मानतो. सर्व जाती धर्मांना घेऊन विश्वशांतीचा संदेश देऊ इच्छितो. कुठल्याही जाती धर्माला कुठल्याही प्रकारचं गाळबोट लागणार नाही. गुण्यागोविंदाने संविधानांचं पालन व्हावं आणि संपूर्ण भारतच नव्हे तर विश्वामध्ये शांतीची क्रांती निर्माण व्हावी, हा संकल्प माझा स्वतःचा आहे आणि माझ्या संस्थेचा आहे, माझ्या सर्व कार्यकारिणी मंडळाचा आहे. माझी भावना एकच आहे की माझ्या या भूमीमध्ये जेव्हा अयोध्याच येते, आज अयोध्येचं नाव जगामध्ये आहे, जे अयोध्या माझ्या मुरबाड नगरीमध्ये आली, यापेक्षा या जगातलं भाग्य कोणतं असेल, कुठलं मोठं भाग्य असेल?
मला जे पदं मिळत आहेत ते माझ्या कार्याचा तो कौतुक आहे. माझ्या कार्य पाहून त्यांनी हे धर्मपदं दिलेली आहेत. कुठल्याही प्रकारचं यामध्ये अनुचित म्हणजे मला मोठेपणा मिळावा ही भावना नाही. फक्त विश्वशांती निर्माण व्हावी, सर्व जाती धर्म पंथ संप्रदायाच्या लोकांना ऐक्य भाव निर्माण व्हावा, ह्या प्रचारासाठी मला नियुक्ती केलेली आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Murbad.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943.
मॅक्सिलाईफ hospital हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.